Koli Kitchen Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कुठल्याही उपवासाला चालणारी साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. हे दूध घेतलेलं आहे मी, अर्धा लिटर दूध आहे म्हशीचं, गरम करून थंड करून घेतले. एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत मी भिजवून. 4 ते 5 तास साबुदाणे भिजवून घ्यायचे आहेत. काजू बदामाचे तुकडे घेतलेले आहेत अर्धी वाटी, साखर घेतलेली आहे अर्धी वाटी, साजूक तूप घेतलेलं आहे एक मोठा चम्मच आणि वेलची पावडर घेतलेली आहे आणि एक ग्लास पाणी लागेल आपल्याला. आता एक टोप ठेवलेला आहे गरम करायला. आपण हे पाणी घेतले ते घालायचं आहे पहिले. त्यामध्ये आपण हे साबुदाणे घालायचे आहेत. डायरेक्ट दूध नाही घालायचं, आधी पाण्यामध्ये चांगलं 1-2 मिनिटं उकळून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले साबुदाणे चांगले शिजलेत बघा, ट्रान्सपरंट झालेत. असे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे पहिले. आता आपल्याला दूध घालायचं आहे. ढवळत राहायचं असं सतत, कारण तळाला लागून नाही द्यायचं. साबुदाणे चिकट असल्यामुळे खाली लागतात ते, म्हणून ढवळत राहायचं. आता दुधाला सुद्धा चांगली उकळी काढून घेऊया. दुधाला चांगली उकळी आलेली आहे. थोडं आपण आटवून घ्यायचं आहे आता दूध, म्हणजे घट्ट होईल आपली खीर चांगली. 2-3 मिनिटं आपण आटवून घेऊया. 3-4 मिनिटांमध्ये आपलं चांगलं दूध उकळले, आटले सुद्धा थोडं. साखर घालूया आपण चवीनुसार, जेवढी तुम्हाला गोड हवी तेवढी घालायची आहे. आता साखर विरघळू द्या थोडी. आता एका कडल्यामध्ये मी तूप काढलेलं आहे. आपण 1 चम्मच घेतला होता तो साजूक तूप. आता ड्रायफ्रूट घालते. थोडं अगदी परतून घ्यायचं. खिरीमध्ये छान टेस्ट येते ड्रायफ्रूटची मग तळून घेतल्याने.
आता हे ड्रायफ्रूट तुपासकट आपण खिरीमध्ये ओतायचं आहे. मिक्स करायचं आहे छान. आता साखरसुद्धा वितळलेली आहे आपली. आणि जशी थंड होईल ही खीर तशी घट्ट होत जाते. एकदम आपण आटवायची नाही, थोडी पातळ ठेवायची. साबुदाण्याची खीर नंतर खूप घट्ट होते. वेलची पावडर घालूया आपण. या पद्धतीने नक्की बनवा, खीर खूप छान लागते, पोटसुद्धा भरते आणि चवीला सुद्धा छान लागते. नक्की ट्राय करा उपवासाच्या दिवशी. तर अशा प्रकारे आपली साबुदाण्याची खीर तयार आहे. मी गॅस बंद करते आणि सर्व करते.